बनात, तू ग नारळी बनात. अगं बाई झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर.
बाई झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर. अगं बाई झाली नजर, काळूबाई घ्यावा.
ए, झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर.
बाई झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर. बाई झाली नजर, काळू घ्यावा पदर.
या या काळूबाईला जाया ग जाया, या या काळूबाईला जाया ग जाया, सारे निघाले आया बाया ग बाया.
साऱ्या निघाल्या आया बाया ग बाया, साऱ्या निघाल्या आया बाया ग बाया.
ए, या या काळूबाईला जाया ग जाया, कशा निघाले आया बाया ग बाया.
साऱ्या निघाल्या आया बाया ग बाया, साऱ्या निघाल्या आया बाया ग बाया.
अगं हळू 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 चालत काळू लिंबणी बनात, तुग लिंबणी बनात. बोला काळूबाईचा.
सांग भले.
अगं बाई झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर. झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर.
बाई झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर. बाई बाई झाली नजर, आंबा घ्यावा पदर.
ओ, या या करवंदी बेटात बेटात, या या करवंदी बेटात बेटात, आई करवंदी बेटात बेटात, काळूबाई बसली या थाटात थाटात.
काळूबाई बसली या थाटात थाटात, काळूबाई बसली या थाटात थाटात.
ए, या या करवंदी बेटात बेटात, काळूबाई बसली या थाटात थाटात.
काळूबाई बसली या थाटात थाटात, काळू बसली या थाटात थाटात.
ए, अगं हळू हळू हळू, अगं हळू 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 चालत काळू नारळी बनात, तुझं नारळी बनात. अगं बाई झाली नजर, काळूबाई घ्यावा पदर.
नजर, काळूबाई घ्यावा पदर. बाई बाई झाली नजर, आंबा घ्यावा पदर.
गाणं जुनच नव्यान नव्यान, गाणं जुनच नव्यान नव्यान, गाणं जुनच नव्यान नव्यान, आणलं आवी प्रकाशन प्रकाशन.
अल्लाह प्रकाशान प्रकाशान, अल्लाह प्रकाशान प्रकाशान.
अग हळू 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 चालत काळू लिंबनी मनात, तुझ नारळी मनात. अग बाई झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबा घ्यावा पदर.
अग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, बाय बाय झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, बाय बाय झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
चार हॅलो. सरली प्रीता आणि काय घ्यायचं का?
हो.
भाव पूर्ण घे. हॅलो.
ज्याच्या घरात अंबाबाई त्याचा नाद करायचा.
हॅलो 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 नाद करायचा ना, हेच घ्यायचं काळूबाई का दुसरं?
तुमच्या तुमच्या पद्धतीने.
हो हे काळूबाई आग जीव लावायाची काळूबाई, आता वाटते या भीती, जीव लावायाची काळूबाई.
शेवटच आहे. शेवटच आहे सर, संपला कार्यक्रमच संपला.
भैरवीचा शेवट आहे.
शेवट झालाय, शेवटच.